या व्हिडिओमध्ये आपण किलोग्रॅमवर प्रश्न सोडविणार आहोत. आपल्याला माहीत आहे की 1 किलोग्रॅम म्हणजे 1000 ग्रॅम. तर प्रश्न आहे, 5 किलोग्रॅम म्हणजे किती ग्रॅम? 5 किलोग्रॅममध्ये किती ग्रॅम आहेत हे आपल्याला विचारलेले आहे. तर आपण लिहिणार उत्तर 5 किलोग्रॅम म्हणजे 5 विचारले ना, सो 5 आणि गुणाकार एका किलोग्रॅममध्ये 1000 ग्रॅम असतात, तर 5 गुणाकार 1000 ग्रॅम. 5 एके 5 आणि 0 आहेत तसेच 0 लिहायचे. किती शून्य आहेत? 3. एका हजारमध्ये 3 शून्य असतात, ते 3 शून्य मी इथे लिहिले आणि 5 एके 5 आणि ग्रॅम. तर 5 किलोग्रॅम म्हणजे 5000 ग्रॅम. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.